श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती, लंगडादेव असे वेगवेगळे नाव आहेत. मग या मूर्तीच्या शेजारी आपण कोणती मूर्ती चुकून सुद्धा ठेवायची नाही याचबद्दल सविस्तररित्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असेल तर आपण कोणत्या चुका करायच्या नाहीत. बाळकृष्णाच्या पूजेचे नियमसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भगवान श्रीकृष्णांच्या बाळरूपाला बाळकृष्ण म्हटलं जातं. आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळ स्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची अगदी श्रद्धेने भक्तीने पूजा करतात. बाळगोपाळांची मूर्ती घरात ठेवणं खरंच खूप शुभ मानलं जातं आणि त्यामुळे आपणास फायदेसुद्धा मिळत असतात. बाळकृष्ण घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. बाळ गोपाळाला घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देवाऱ्यामध्ये बाळगोपाळांची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा आपल्या देवाऱ्यात त्यांची पूजा करत असतात. बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देवाऱ्यात ठेवणं शुभ मानले जात नाही. घरातील देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणं शुभ मानलं जातं. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने सेवा आणि पूजा करू शकतो आणि त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे प्रसाद देखील देऊ शकतो. बघा, शिवाय बघा, एका मूर्तीची देवाऱ्यात योग्य देखभाल करणं शक्य असतं. असे केल्याने घरात सुख, समृद्धी, समाधान, आनंद राहतो. अगदी आपल्या शास्त्रानुसार आपल्या घराच्या देवघरात देवांची एकच मूर्ती ठेवणं उत्तम आहे आपल्या पूर्ण कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, आणि हे शुभ देखील मानलं जातं. जर तुमच्या बघा देवघरामध्ये दोन बाळकृष्णाच्या मूर्ती असतील आणि तुम्ही ते विसर्जन करू शकत नसताल तर बघा तुमचं मन त्याला तयार होत नाही. तुमचं मन जर समजा या गोष्टी मानतच नसेल तर आपण एका बाळकृष्णाच्या मूर्तीचे विसर्जन करावं. तर अशा वेळी एक उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. एका बाळकृष्णाच्या मूर्तीची आपण बाळकृष्ण म्हणून पूजा करावी तर दुसऱ्या मूर्तीची आपण बलराम स्वरूपात करावी. असे केल्याने आपणास दोष लागणार नाही. अजून एक नियमांचे पालन करायला हवं. बाळकृष्णाच्या मूर्ती एका सरळ रेषेत ठेवू नका. म्हणजे एक मूर्ती पहिल्या लाईनमध्ये ठेवा आणि दुसरी मूर्ती दुसऱ्या लाईनमध्ये ठेवा.
असे केल्याने आपणास दोष लागणार नाही. बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कोणती मूर्ती ठेवायची नसते याविषयी आपण सविस्तररित्या जाणूनच घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्णचीच मूर्ती ठेवू नका. जर ठेवायची असेल तर तुम्ही दुसऱ्या लाईनमध्ये ठेवू शकता. तर बघा, आता देवघरामध्ये जर कुणाच्या असतील दोन मूर्त्या तर त्या पद्धतीने ठेवू नका. देवघरात बाळकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणं शुभ मानले जाते याविषयी आपण सविस्तररित्या बघूयात. आता बाळकृष्ण म्हणजे साक्षात जगाचे पालन करता श्रीहरी विष्णू यांचे एक स्वरूप आहे. बाळकृष्ण माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणं शुभ मानले जाते. त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख खूपच प्रिय आहे. विष्णू भगवान यांनी आपल्या प्रत्येक अवतारात शंख सोबतच ठेवलेला आहे. त्यांना कधीही आपल्यापासून त्यांनी वेगळंच केलेलं नाही. म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी आपण शंख नक्कीच ठेवू शकतो आणि हे असणं तितकंच महत्त्वाचं आहे. बाळकृष्णाला गोपाळ सुद्धा म्हटलं जातं. गोपाळ म्हणजे गायी राखणारा. बाळकृष्ण लहान असताना जेव्हा ते गोकुळात राहत होते तेव्हा ते गायी राखायचे, त्यामुळे त्यांना गोपाळ देखील म्हटलं जातं. म्हणून गायीची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणं शुभ मानले जाते. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती माता अन्नपूर्णेच्या शेजारी सुद्धा ठेवणं शुभ मानलं जातं. कारण माता अन्नपूर्णा ही अन्नधान्य पुरवणारी माता आहे, तर श्रीहरी विष्णूंचे स्वरूप बाळकृष्ण हे जगाचे पालन करत आहेत. म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी किंवा जवळपास बाळकृष्णाची मूर्ती माता अन्नपूर्णेच्या शेजारी सुद्धा ठेवणं शुभ मानलं जातं. तर बघा, देवघरात आपल्या बाळकृष्णाची मूर्ती ठेवताना काही गोष्टीकडं आपण तितकंच म्हणजे काळजीपूर्वक लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. बाळकृष्णाची मूर्ती फार मोठी ठेवू नका. तुमच्या अंगठ्याच्या आकाराची किंवा तीन इंचाच्या आकाराचीच मूर्ती आपल्या देवघरात ठेवणं शुभ मानलं जातं. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा आणि प्रतिष्ठापना करू नये. बाळकृष्णाला देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणं देखील तितकंच गरजेचं आहे. बाळकृष्णाला नियमित आंघोळ घालावी, त्यांचे कपडे रोज बदलावे लागतात. बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो. त्यांना सात्विक भोजनच अर्पण करावे. बाळकृष्णाचा शृंगार सुद्धा रोज करावा. बाळकृष्णाला चंदनाचा टीका लावावा. तर बघा, देवघरामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवावी म्हणजे पटकन त्याच मूर्तीकडे आपलं लक्ष जाईल. अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरात जर ठेवली असेल तर आपल्यासाठी याचे लाभ अतिशय शुभ फलदायीच ठरतील. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कधीही खंडित मूर्ती किंवा मूर्तीचे नाक डोळे दिसत नाहीत अशा मूर्ती चुकूनही ठेवू नका. असे केल्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळणार नाही. बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देव्हाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केलाच पाहिजे. त्यावर तुळशीपत्र तर असायलाच पाहिजे, त्याशिवाय ते नैवेद्यच स्वीकारत नाहीत.
बाळकृष्ण तो नैवेद्य स्वीकारतात, अन्यथा स्वीकारतच नाहीत. त्यासाठी तुळशीपत्र असायलाच पाहिजे. आपल्या देवघरात सगळ्यात अगोदर देवी देवतांमध्ये बाळकृष्ण असे देवता आहेत ज्यांची बालस्वरूपात पूजा केली जाते, म्हणून त्यांचे लाडसुद्धा बालकासारखेच अगदी बाळासारखेच पुरवावे लागतात आणि पुरवायलाच पाहिजेत. बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात. बाळकृष्ण याने अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी भरून देतात. काही श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात, लोण्याची हंडी ठेवतात आणि रवीसुद्धा ठेवतात. असे केल्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान आणि अगदी बघा कशाचीही कमतरता भासत नाही. आपल्या देवघरात बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वंशवृद्धी होते. आपल्या घरातील मुलांसाठी सुद्धा बाळकृष्ण देव्हाऱ्यात असणं तितकाच महत्त्वाचा आहे बघा. बाळकृष्ण घरामध्ये ठेवल्याने आपल्या मुलांची देखील प्रगती होते. आपल्या मुलांना कोणतेही संकट येत नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण कुठे ठेवायचा, कशा पद्धतीने ठेवायचा, त्यांची पूजा कशा पद्धतीने करायची, नैवेद्य कशा पद्धतीने अर्पण करायचा याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जय जयकार करायला विसरू नका. आजची झालेली सेवा मी माझी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.